स्वच्छता ही सेवा हा केंद्र शासनाच्या उपक्रमांतर्गत महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान देशभर स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश नागरिकांच्या मनामध्ये स्वच्छतेची सवय निर्माण करणे, दुर्लक्षित ठिकाणी स्वच्छता करणे व लोकांचा सक्रिय सहभाग वाढवणे. या पार्श्वभूमीवर शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं श्री पद्माराजे विद्यालय ज्युनियर कॉलेज शिरोळ यांच्या सहकार्यानं शिरोळ येथील कलेश्वर तलाव परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सर्वांनी तलाव परिसर स्वच्छ करून नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्याचा संदेश दिला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये सामाजिक भान, स्वच्छतेबाबत जागरूकता आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखण्याचा संदेश प्रसारित करण्यात आला. या प्रकारच्या उपक्रमातून एकात्मता, जबाबदारीची भावना व सामाजिक सहभाग याची चांगली शिकवण मिळते, असं प्रतिपादन आयोजकांनी यावेळी केलं. स्वच्छता केवळ एक दिवशी नव्हे तर रोजच्या जगण्याचा भाग व्हावा, हा संदेश या मोहिमेद्वारे ठळकपणे पुढे करण्यात आला. या उपक्रमात शिरोळ नगर परिषदेचे समन्वयक साहिल मकानदार, आरोग्य विभागाचे सुहेब काझी, अनिसचे अध्यक्ष खंडेराव हेरवाडे, सचेतन बनसोडे, सुनील पाटील, दत्तात्रय माने तसेच पद्मराजे विद्यालयाचे शिक्षक राजू नाईक, विद्यालयातील विद्यार्थी व नगरपालिका कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.